अरे
नमस्कार. जय हरी.
घ्या आता.
काय चाललंय?
या दोन मिनिटे सरळ करतो चित्र, ते आडवं झालंय.
करा करा. दिसाना कसं तुम्ही तिथं?
हे काय दिसतो ना.
हा, आडवं झालंय उभं. हा, काय चालू आहे सध्या?
आडवं कसं झालं तेच कळेना मला.
हम्म. सरळ करा मग.
परत बंद करून चालू करावं लागेल तेव्हा सरळ होईल ती.
असं आहे का?
हम्म. बरं दोन अं, बंद करतो थांबा.
झालंय सरळ आता. चालू झालं ना? बरोबर झालं ना सरळ?
तुमचं सरळ असं पण मला ते आडवं झालंय ना माझ्या ह्याच्यात.
तुमचं सरळ दिसतंय हो मला फोटो आता.
मला खालीवर झालंय ते.
करा बरं सरळ मग.
बंद करून चालू करतो परत. दुसरी लिंक पाठवतो.
ठीक आहे, चालेल.